नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. तीन दिवसीय कलशारोहण सोहळ्याच्या निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन इस्लापूर शहरात करण्यात आले असता त्या कार्यक्रमाची सांगता चौदा रोजी हजारो महिला पुरुषांच्या साक्षीने पूर्णतत्वास गेली. त्यानंतर महाप्रसादाचा पंचक्रोशीतील हजारो महिला भक्त आणि पुरुषांनी लाभ घेतलाय. या कलशरोहण सोहळ्याच्या कार्यक्रमाचे औचित्य साधून हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी आवर्जून भेट दिली. यावेळी हनुमान ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली होती व हनुमान ट्रस्टच्या वतीने खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा सत्कार करण्यात आलाय. तीन दिवसीय धार्मिक सोहळ्यामध्ये हरिभक्त पारायण चिन्मय महाराज सातारकर यांचे भव्य प्रवचन झाले. त्यानंतर श्री हनुमान मंदिरात अभिषेक सोहळा संपन्न होऊन बाल स्वयंसेवकाच्या वतीने रामायणावर नाटिका सादर करण्यात आली व शेकडो महिलांनी पुरुषांनी सामूहिक हनुमान चालिसाचे पठण केले. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सायंकाळी हरिभक्त पारायण भगवती सातारकर यांच्या मधुर वाणीतून भव्य कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सकाळी शहरातील मुख्य रस्त्यावरून भव्य कलश नगर प्रदक्षिणा व रॅलीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये हजारो महिला पुरुषांनी सहभाग नोंदवला होता. रात्री आठ ते दहा हरिभक्त पारायण सुरेश महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला असून पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी व आया बहिणींनी सकाळी नऊ ते अकरा वाजता श्री हनुमान मंदिर कलशरोहण सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थिती दर्शवली. या कलशरोहण सोहळ्याच्या निमित्ताने वारकरी भूषण हरिभक्त पारायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांच्या मधुरवाणीतून काल्यान काल्याचा कीर्तन सोहळा व महाप्रसादांचा मुख्य आयोजन याच दिवशी करण्यात आले होते. हरिभक्त पारायण महादेव महाराज बोरगडीकर, हरिभक्त पारायण बाबुराव महाराज आंबेगावकर, हरिभक्त पारायण पंजाब महाराज चालगणीकर, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज बोरगडीकर यांची प्रामुख्याने उपस्थिती दर्शवली. या कलशरोहण सोहळ्या माहेरघरच्या सुवासिनी लेकी या हजारोच्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.